से चार नंबर वार्ड की काया पलट शुरू रहेगी.
NAVAPUR नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, सैफ व्होरा यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली, आयशाबेन व्होरा यांनी दाखल केला नामांकन अर्ज. NAVAPUR NAVAPUR नगर परिषद निवडणुकीसाठी आजचा दिवस उत्साह, जल्लोष आणि लोकसमर्थनाने गाजला. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सैफ व्होरा यांच्या नेतृत्वाखालील भव्य रॅलीतून त्यांच्या आई आयशाबेन व्होरा यांनी नगर परिषदेसाठी अधिकृतरित्या नामांकन अर्ज दाखल केला. सकाळीच शहराच्या मध्यवर्ती भागातून रॅलीला सुरुवात झाली. ढोल ताशांचा गजर, घोषणाबाजी आणि समर्थकांची मोठी गर्दी यामुळे संपूर्ण NAVAPUR शहरात निवडणुकीची रंगत अधिकच वाढली होती. रॅलीमध्ये महिलांचा, युवकांचा आणि व्यावसायिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. रॅली धडधड्यातून पुढे सरकत असताना मार्गावर विविध ठिकाणी नागरिकांनी आयशाबेन व्होरा यांचे स्वागत केले. रॅलीमध्ये सैफ व्होरा यांनी सर्वसामान्यांच्या विकासासाठी आणि पारदर्शक प्रशासनासाठी आपले संकल्प स्पष्ट करत जनतेशी संवाद साधला. निवडणूक कार्यालयात पोहोचताच समर्थकांच्या जयघोषात आयशाबेन व्होरा यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे आपला नामांकन अर्ज सुपूर्त केला. यावेळी सैफ व्होरा आणि त्यांच्या समर्थकांनी ही निवडणूक पारदर्शकतेने आणि विकासाच्या ध्येयाने लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. NAVAPUR नगर परिषदेतील आगामी निवडणुकीत व्होरा परिवाराचा सहभाग आणि त्यांची मजबूत रॅली पाहता या निवडणुकीत चुरस अधिकच वाढणार असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
अस्सलाम वालेकुम. आज से चार नंबर वार्ड का आ, मेरी मम्मी का और मेरी मम्मी मतलब आप सबकी मम्मी का फॉर्म भरा है. इसका मतलब ये है कि आज से चार नंबर वार्ड पे अपनी सबकी माँ का आशीर्वाद रहेगा, दुआ रहेगा और आज से चार नंबर वार्ड की काया पलट शुरू रहेगी. और मैं उम्मीद करता हूँ कि आप सब मेरे साथ देना. और जो कि मैंने पहले भी बताया था कि चार नंबर वार्ड ये मेरा परिवार है, तो परिवार बन के ही रहना है हमें. और आज नहीं, पूरे पाँच साल परिवार बन के रहना है और NAVAPUR को दिखाना है कि नगर सेवक और नगर पालिका का इस्तेमाल किस तरीके से किया जाता है और किस तरीके से काया पलट होता है.